नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय ज्ञान परंपरा Indian Knowledge System I K S हा आपल्या विद्यापीठाने एक विषय तुमच्यासाठी ठेवलेला आहे. या विषयामध्ये ज्या अभ्यासक्रमाचा समावेश होतो त्यामधील दोन घटकांचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण या अभ्यासक्रमाचे जे काही मुख्य शीर्षक आहे ते, त्याचबरोबर त्याची जी काही पार्श्वभूमी आहे, उद्दिष्टे आहेत ते सुद्धा आपण घेतलेले आहेत. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहा. त्यासाठी आपण काय करताल तर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या संदर्भात घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पदवीच्या प्रथम वर्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास तुम्ही नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने कशा पद्धतीचा डिझाईन आणि तो पूर्ण करण्यासाठी दिलेला आहे त्याचा अभ्यास सुरुवात केलेला आहे. त्याच दृष्टीने भारतीय ज्ञान परंपरेअंतर्गत जो भाग तुम्हाला विद्यापीठाने ठेवलेला आहे तो भाग सुद्धा माहीत असावा, तो पूर्ण व्हावा, त्या संदर्भात आपल्याला वेगवेगळे संदर्भ ग्रंथ मिळावेत या दृष्टीने आपण या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे. त्यामध्ये ज्या ज्या घटकांचा समावेश आहे तो सर्व भाग तर आपण घेणार आहोत आहोत मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये या दोन भागामध्ये ज्या ज्या गोष्टींचा समावेश आहे त्या सर्व गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये पहिला जो काही भाग आहे तो आहे भारतीय ज्ञान परंपरेची ओळख. म्हणजे सुरुवातीच्या या भागामध्ये भारतीय ज्ञान परंपरेची ओळख तुम्हाला करून घ्यायची. त्या ओळखीमध्ये यामध्ये परिभाषा, उद्दिष्टे, समकालीन महत्त्व म्हणजे भारतीय ज्ञान परंपरेचं जे समकालीन महत्त्व आहे ते सुद्धा तुम्हाला अभ्यासायचं आहे. त्यातला जो काही भाग आहे तो म्हणजे भारतीय शिक्षण आणि शैक्षणिक संस्थांचा ऐतिहासिक आढावा सुद्धा याच चॅप्टरमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजेच हा अभ्यास करत करत असताना तुम्हाला या सर्व गोष्टींची काळजी घेऊन आपला अभ्यास पुढे न्यायचा आहे. भारतीय ज्ञान परंपरा कशा पद्धतीची आहे याचा अर्थ या सर्व गोष्टी तुम्हाला या अभ्यासक्रमाअंतर्गत या चॅप्टर अंतर्गत करायच्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला हा अभ्यासक्रम कशा पद्धतीचं करता येईल याचं सुद्धा नियोजन करता येईल. दुसरा जो काही पार्ट आहे म्हणजेच दुसरा जो काही घटक आहे तो पुढील पद्धतीचा, त्यामध्ये भारतीय तत्वज्ञान प्रणाली या घटकाचा समावेश केलेला आहे. भारतीय तत्वज्ञान प्रणालीमध्ये जे दोन घटक तयार केलेले आहेत. त्यामध्ये आस्तिक प्रणाली, या आस्तिक प्रणालीमध्ये सांख्य, योग, वैशेषिक, न्याय, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा अशा या बाबींचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर म्हणजेच आस्तिक प्रणालीचा जो साधारणपणे अर्थ आपण लक्षात घेणार आहोत तो स्वरूप, संकल्पना आणि साहित्याच्या माध्यमातून विद्यापीठाने तुम्हाला निर्देशित केलेला आहे. हा सर्व भाग तुम्हाला या घटकांतर्गत पाहायचा. याच घटकाअंतर्गत दुसरा जो काही पार्ट तुम्हाला दिलेला आहे तो म्हणजे नास्तिक प्रणाली. नास्तिक प्रणालीमध्ये बौद्ध धर्म, जैन धर्म आणि चार्वाक हा भाग तुम्हाला अभ्यासायचा आहे. या घटकांतर्गतच तुम्हाला या सर्व गोष्टींचं स्वरूप, संकल्पना आणि साहित्य सुद्धा अभ्यासायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण या दोन घटकांच्या अंतर्गत जे उपशीर्षक दिलेले आहे या उपशीर्षकांचा उल्लेख अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीचा केला गेलेला आहे ते विवरण दिलेलं आहे. उर्वरित जे काही दोन घटक आहेत ते आपण या नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी आपली वेळेची मर्यादा आणि आपल्या बोर्ड रायटिंगची पद्धत जी आहे त्या पद्धतीची मर्यादा सुद्धा लक्षात घेणं अपेक्षित आहे. म्हणजेच तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे तो कशा स्वरूपाचा आहे, भारतीय ज्ञान परंपरेच्या संदर्भात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होणार आहे या सर्व गोष्टी तुम्हाला येणार आहे. मात्र या अभ्यासक्रमाचा जो मुख्य आधार आहे तो आधार तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत त्या स्पर्धा परीक्षेला तुम्हाला ज्या पद्धतीनं थिअरी स्वरूपामध्ये सामोरं जायचं आहे त्यामध्ये तुम्हाला हा अभ्यासक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं कुठे ना कुठे आल्याचा दिसून येईल. म्हणजेच या अभ्यासक्रमाची जी काही उपयोगिता आहे ती उपयोगिता येणाऱ्या कालखंडात वेगवेगळ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे हा अभ्यासक्रम कशा पद्धतीनं आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीनं नियोजन करून या सत्रामध्ये आपल्या मार्कशीटमध्ये त्यांना परिवर्तित करता येईल. तुमचे जे काही क्रेडिट्स तुम्हाला ठेवलेले आहेत ते तुम्हाला मिळवता येतील. त्याचबरोबर नवनवीन कौशल्ये या अभ्यासक्रमाअंतर्गत शिकता येतील. हा अभ्यासक्रम सर्व विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी स्वरूपाचा आहे हे मात्र तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यासाठीच आपण एवढा जो काही भाग आहे हा एवढा भाग तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. उर्वरित भाग नंतरच्या व्हिडिओमध्ये असेल, त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा आणि हे जाता जाता चॅनल लाईक सुद्धा करून जा. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.